अ बाई, इथं कुकर दुरुस्त होते काय? याची किनी शिट्टीच नाही होऊन राहिली.
हो हो, होते ना इथेच.
काय बरं, काय झालं तर?
अ काकू, कशी शिट्टी होणार? याच्यात तर रिंगच नाही आहे, याची रिंगच गायब झाली आहे. थांबा, मी रिंग लावून देते. हे घ्या, तुमची रिंग लागली.
किती पैसे झाले हो बाई?
अ काकू, तीस तर रुपयाची रिंग आहे ते, आणि मी लावूनच तर दिली फक्त.
हे घे बाई तू एक तीस रुपये.
काय ग पोरी, तुले दुकान व्यवस्थित चालवता नाही येत, अशानं तर तू नुकसान करून टाकशील माझं.
का- काय झालं काकू, काय झालं?
ती बाई आली तुझ्याकडे तर काय करायचं होतं, ते झाकण थोडंसं पाहायचं होतं हलवून हलवून, मग सांगायचं होतं की शिट्टी गेली, रिंग टाकावी लागेल, दांडी खराब झाली. दोनशे अडीचशे रुपये घेतले असते त्या बाईकडून. तू काय घेतले फक्त तीस रुपये. त्यांना तर दुकानाचा खर्चही निघणार नाही. कसं होणार अशानं? अशाने तर तू माझं दुकान बुडीत आणशील.
बरं बरं काकू, याच्या पुढे लक्षात ठेवीन.
ओ बाई, हे कुकरले पाय बरं, काय झालं?
याला काय?
आण ग इकडे, तुला नाही समजत. चालली मोठी काम करायला.
ओ काकू,
याची यात रिंग पण नाही आहे, सिटी पण गेलेली आहे याची.
काकू, नाही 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 नाही, आणा इकडे, आणा इकडे.
तू थांब ग, तुला लई समजते का? चालली मोठी.
काकू,
तीनशे रुपये खर्च येतील.
काकू थांबा, ते माझे बाबा आहे.
तुझे बाबा? हा, हे घे.
ओ काकू, ते माझे बाबा होते ना, त्याच्या इकडून पैसे घेता का आता?